तर मोठा परिणाम पडेल असं म्हटलं जात आहे. तुम्ही कशा पद्धतीने बघता या दोन्ही ठाकरेंच्या बैठकीला संदर्भात?
आता दोन भाऊ एकत्र आल्याचा आनंद त्या दोघाही भावांनी व्यक्त केलेला आहे. याच्या पलीकडे आपण काय बोलावं? पण मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष मजबूत आहे, आमची महायुती मजबूत आहे आणि कोणी एकत्र आलं, हे का एकत्र आलं याचा विचार आपण केला. हे एकत्र येण्यामध्ये भारतीय जनता पक्षाने देवेंद्र फडणवीस साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. जेव्हा त्यांच्या अस्तित्वाला धोका निर्माण झालेला आहे, पक्ष चा अस्तित्वाला धोका निर्माण झाला, तेव्हा वाचण्यासाठी शेवटची धडपड चालू आहे सगळ्यांची.
भाऊ, खरं तर आज पक्षाची भाऊ भाऊ खरं तर आज पक्षाची बैठक होती, मात्र दोन्ही देशमुख जे आहेत ते या बैठकीला आले.
आज कोट्यवधींची विकास कामं आज होत आहेत, विकास प्रकल्पांची.
हो, हा प्रश्न वारंवार
हा
आपलं मला
येतो.
वारंवार व्यासपीठावर दिसतात मात्र.
ऐका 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 मी आज फक्त मंडल अध्यक्षांची बैठक घेतलेली आहे. या बैठकीला कोणतेही आमदार अपेक्षित नव्हते. जे आमदार माझ्यासोबत आहेत ते आम्ही मिळून एका कार्यक्रमाला चाललेलो आहोत. त्या कार्यक्रमासाठी आम्ही सगळे एकत्र आहोत. देवेंद्र कोटेजींच्या मतदारसंघामध्ये कार्यक्रम आहेत आणि तुम्हाला सांगतो पहिला की सन्माननीय विजय मालकांच्या मतदारसंघातले, सन्माननीय बापूंच्या मतदारसंघातले सगळे मंडलाध्यक्ष बैठकीला उपस्थित होते आणि ज्या सूचना मंडलाध्यक्षांना दिलेल्या आहेत आणि ज्या पद्धतीचं मंडलाध्यक्षाकडून काम अपेक्षित आहे या संदर्भात आमची चर्चा झालेली आहे.
पण भाऊ, आमदार अपेक्षित होते की नाही बैठकीला तुम्हाला?
बैठकीला बिलकुल आज मंडल अध्यक्षांची बैठक होती. या बैठकीला कोणत्याही आमदाराचं आमदार अपेक्षित नव्हते.
नाही, सतत आपल्या बैठकीला ते दोन्ही आमदार गैरहजर राहतात. सचिनदादा कल्याण शेट्टी आणि देवेंद्र फडणवीस, देवेंद्र कोठे यांची प्रकर्ष म्हणजे उपस्थिती असते. नेमकं कारण काय?
तुम्हाला तुम्हाला माहिती कमी मिळते, तुमचं इंटेलिजंट कमी पडतं आहे.
नाही नाही
ते त्यांची आणि माझ्या खूप बैठका होतात आणि आम्ही खूप कोऑर्डिनेशनमध्ये आहोत. बिलकुल चिंता करू नका, फक्त तुमचं इंटेलिजंट वाढवण्याची आवश्यकता आहे.
ते तसं दिसतंय चित्र काही.
त्यांना विचारून घ्या माझ्या किती बैठका झाल्या.
चित्र चित्र आहे.